नमस्कार, माझं नाव प्रमोद गरुड, राहणार बेलसर. माझं आरोसाठी पाण्याची कमतरता पडू लागली. आता एवढ्या मी आठ दिवसापूर्वी एक बोर घेतला आता चारशे फूट, पण त्याला काय जेमतेम अर्धा तासाचं एवढंच पाणी लागलं आहे. यूट्यूबवरती मी सरांचं व्हिडिओ सर्च केले, ते सर्च नंतर ना मला ते बघण्यात आले, असं असं त्याला सरांची माहिती कळाली. मग ते आठवडाभर सुट्टी नसल्यामुळे त्यांनी करून माझ्यासाठी त्यांनी ते बाबा हँडल करून आज आलेले.
अ, नमस्कार, मी डावजर प्रशांत. अ, जसं सरांनी अ, मला एक अ, काय म्हणतात अ, मान दिलेला आहे की तुम्ही येऊन आलेलो आहे. माझा नव्याण्णव टक्के प्रयत्न राहील, एक टक्के त्यां एकशे दहा टक्के असतोच आणि त्याचप्रमाणे इथेही प्रयत्न राहील आणि अ, पाणीच काढण्याचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद.